चुकीचं करतील? ते अशी बॉडी ठेवू शकतात दोन दिवस? आणि त्यामुळे हे खोटे आरोप आहेत. आणि रामदास कदम जे म्हणतायत ना, तुम्हाला माहिती आहे, बाळासाहेब हयात असताना बाळासाहेबांनी स्वतःचे मोल्ड बनवले होते. आपल्याला माहिती आहे हे मोल्ड, हे बाळासाहेबांच्या हयातीत बाळासाहेबांनी स्वतःच्या हाताचे मोल्ड बनवले होते.
ठसे.
आणि हे मोल्ड कुठे ठेवले होते माहिती आहेत का? आपल्याला माहित असेल, सहाराचं जे स्टेडियम झालं अंधेरीला सगळ्या क्रिकेट प्लेयर्सचं, त्यावेळेला हे मोल्ड तिकडे बनवले होते बाळासाहेबांच्या हयातीत. त्यानंतर हे मोल्ड उद्धव ठाकरे यांच्या मुख्यमंत्री निवासी वर्षा बंगल्यामध्ये जिथे उद्धव ठाकरे बसायचे त्याच्या पाठीमागे ठेवले होते. हे मोल्ड बाळासाहेबांच्या हयातीत बाळासाहेबांनी बनवलेले मोल्ड.
अच्छा, म्हणजे तो जो संदर्भ उद्धव ठाकरेंनी दिला की मी ठसे घेतलेले आहेत, तो हा संदर्भ आहे का?
हा मोल्ड आहे, हा मोल्ड आहे, याला ठसे नाही म्हणत, हा मोल्ड असतो, अख्खा पूर्ण पंजाचा मोल्ड आहे.
ओके.
रामदास कदम याचं शिक्षण थोडं कमी आहे मोल्ड आणि ठशामधला. आणि रामदास कदम यांचा आरोप आहे की बाळासाहेब गेल्याच्या नंतर त्यांचे ठसे घेतले, बाळासाहेब गेल्याच्या नंतर ठसे घेतले, हा त्यांचा आरोप आहे. असे कुठले ठसे घेतले असतील, त्याचा उपयोग काय झाला, अशा ठशांचा काय उपयोग होतो?
ते म्हणते स्विस बँकातून पैसा काढण्यात.
नाही नाही नाही.
स्विस बँकेची पद्धत रामदास कदमला माहिती आहे का? रामदास कदमचं अकाउंट आहे का तिकडे स्विस बँकेत, की अशा प्रकारचे ठसे घेऊन स्विस बँकेतनं पैसे येतात? अहो, कमीत कमी आपण मीडियाच्या लोकांनी तरी असे प्रश्न विचारायला पाहिजे की स्विस बँकेतनं पैसे काढायची पद्धत.